नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आपल्या जवळचे लोक आपल्यासोबत वाईट वागतात तेव्हा मनाला खूप वेदना होतात. कारण ज्या लोकांपासून आपल्याला आधार, प्रेम, समज मिळायला हवी त्यांच्याकडून जेव्हा अपेक्षाभंग होतो, अशा वेळेस समोरच्या व्यक्तीबरोबर कसे वागावे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे सूड कधीही घेऊ नका. सूड घेण्याचा प्रयत्न देखील करू नका. त्यामुळे तुम्हाला समाधान मिळेल असे वाटत असले तरी देखील हे दीर्घकालीन समस्या निर्माण करू शकतात. त्यामुळे ही गोष्ट कधीही करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला वेळ द्या. मन दुखवल्यावर लगेच निर्णय घेऊ नका. थोडं शांत झाल्यावर विचार करा. तिसरी गोष्ट म्हणजे समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या जागी स्वतःला ठेवून बघा. कदाचित ते जाणून बुजून नाही तर नकळत वागत असतील. ही गोष्ट देखील तपासून पहा. चौथी गोष्ट म्हणजे संवाद सुधारा. फोनवर किंवा मॅसेजने गैरसमज वाढतो. शक्यतो समोरासमोर बोलून घ्या. पाचवी गोष्ट म्हणजे लहान सहान गोष्टीवर जास्त मन लावू नका. काही गोष्टी सोडून द्या. नेहमीच प्रत्युत्तर द्यावं लागतं असं काही नाही. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःची किंमत जाणून घ्या. जर वारंवार अनादर होत असेल तर स्पष्ट बोला की तुम्हाला आदर हवा आहे. सातवी गोष्ट म्हणजे सकारात्मक राहा. त्यांच्या चांगल्या गुणाकडेही लक्ष द्या. केवळ दुखावणाऱ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करू नका. आठवी गोष्ट म्हणजे आपली मर्यादा ठरवा. कोणी खूप दुखावत असेल तर थोडं अंतर ठेवणं कधीही योग्य ठरू शकतं. नववी गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. जर ते तुमच्यावर दबाव टाकत असतील किंवा काही गोष्टी करण्यासाठी सांगत असतील ज्या तुम्ही करू शकत नसाल तर नाही म्हणायला अजिबात संकोच करू नका. दहावी गोष्ट म्हणजे मन हलकं करा. विश्वासू मित्रमैत्रिणीशी किंवा कुटुंबातील इतरांशी मन मोकळं करायला शिका. मन मोकळं केल्यामुळे आपल्याला हलकं वाटू शकतं. अकरावी गोष्ट म्हणजे शांत राहा. लगेच राग किंवा दुःख दाखवू नका. भावनिक होऊन बोलल्याने परिस्थिती आणखी बिघडते. बारावी गोष्ट म्हणजे कारण समजून घ्या. कधी कधी ती व्यक्ती तणावात असू शकते, व्यस्त असते किंवा आपोआप मनावर घेतलेलं नसतं. कारण शोधायला प्रयत्न करा. तेरावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या भावना सांगा. योग्य वेळ पाहून शांतपणे सांगा की तुझ्या या वागण्याने मला वाईट वाटलं. दोष न देता स्वतःच्या भावना व्यक्त करायला शिका. यामुळे गुंता होत नाही आणि नाती सुरक्षित राहतात.
चौदावी गोष्ट म्हणजे अपेक्षा कमी ठेवा. जास्त अपेक्षा ठेवली की जास्त दुखावतो. नाते टिकवायचं असेल तर थोडं मन हलकं ठेवा. पंधरावी गोष्ट म्हणजे आपलं मन सांभाळा. वाचन, संगीत, प्रार्थना, आवडती गोष्ट यात मन गुंतवायला शिका. सोळावी गोष्ट म्हणजे मर्यादा ठेवा. जर वारंवार दुखावत असतील तर थोडं अंतर ठेवणंही योग्यच आहे. सतरावी गोष्ट म्हणजे माफ करणं शिका. काही वेळा नातं जपण्यासाठी विसरून माफ करणं गरजेचं असतं. या सतरा गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील. थोडक्यात सांगायचं तर राग न धरता समजून घेत, आपल्या भावना स्पष्ट सांगून आणि गरज वाटली तर थोडं अंतर ठेवून वागा. स्वतःला वेळ द्या, संवाद साधा, अपेक्षा कमी ठेवा, स्वतःची किंमत जाणून घ्या आणि गरज असेल तर अंतर ठेवा. या गोष्टीमुळे नक्कीच तुमच्या नात्यावर परिणाम होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.